नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? नक्की मजेत असाल. तर आज दुसरा दिवस आहे इथे शाळेवर माझ्या. या काकाने पाणी आणून दिले. कुठे?
इथं ठेवा.
कुठली? तो घर आहे ना?
हा.
नमस्कार मित्रांनो, आज दुसरा दिवस आहे, म्हणजे मेन वोटिंगचा दिवस आहे. तर काय नाही, रात्री फक्त जेवलो आणि झोपलो आणि थोडेफार चेकिंगला आलेले अधिकारी वगैरे. चेकिंग झाल्यावर गेले आणि आम्ही झोपून गेलो जेवून. तर आज दुसरा दिवस आहे आणि सकाळचे 5 वाजले असतील. हां, इथेच आहे मी. थोडी थंडी येते या गावात, कारण का या गावाला लागूनच डोंगर आहे. झिनेद धरण इकडे आहे आणि तो झिनेद वॉटरफॉल ह्याच गावातून जातो वरती. मी तुम्हाला सकाळी दाखवेल, म्हणजे उजाडल्यावर दाखवेल. तर ते एक <laughs> प्रॉब्लेम झाली सकाळ सकाळी की पाणीच नव्हतं टाकीमध्ये वरच्या. तर इथे एक बोरिंगचं नळ आहे, तिकडनं पाणी घेऊन सगळे म्हणजे फ्रेश व्हायला गेलेत. तर आज मेन मतदानाचा दिवस आहे आणि आजच टफ काम असतो मेन, <clears throat> line वगैरे लावणं. काय व्हायला नको म्हणून स्ट्रिक्ट राहायला लागेल. तर आता बघूयात, पहिले फ्रेश होऊयात आणि तुम्हाला भेटूयात. सो मी आता रेडी झालो आहे पूर्ण. एवढी थंडी आहे ना इथं, जर स्वेटर आणि टोपी काढावीशीच नाही वाटत आहे मला. तर आता 6:30, 6:15 झाले असतील. आता डेमो चालू आहेत थोडेफार, प्रशिक्षण अधिकारी आलेत, डेमो घेत आहेत वोटिंगचा. डेमोमध्ये म्हणजे सगळे चिन्ह बरोबर येतात का वगैरे हे बघितलं जातं. आणि ठीक 7 वाजता वोटिंग चालू होईल. गाव अजून सुनसानच आहे, बरीच लोकं कामावर पण निघून गेली, बहुतेक ते संध्याकाळी करतील वोट. तर आता आपण, मला तर फोन काढणं अलाव पण नाही आहे. आमचे अधिकारी कालच येऊन गेलेत आणि कालच बोललेत की फोन अजिबात अलाव नाही आहे, कोणालाच आतमध्ये फोन पण अलाव नाही आहे आणि आम्हाला पण फोन नाही आहे अलाव. तर मी काय सगळं दाखवणार नाही आहे, फक्त मेन मेन मला जर ब्रेक भेटला तर मी दाखवेल थोडं थोडं. तर भेटूयात. हां, आणि मी सांगायचं विसरलो, काल म्हणजे जिथे वोटिंग असते इथे, तिथून 100 मीटर इकडे आणि इकडे 100 मीटर एक लाईन आखली गेली. त्याच्या आतमध्ये तुम्ही प्रचार नाही करू शकत, म्हणजे कुठलाही नेता, कुठलाही प्रचार, कुठलाही लोगो या चिन्हाने म्हणजे जर दाखवलं जात असेल की ह्या चिन्हाला वोटिंग करा वगैरे, ते अलाव नाही आहे अजिबात. आणि अजून एक असतं की शर्ट वगैरे घालून येतात लोक की चिन्हाचं, मी चिन्हाचं नाव नाही घेणार, वोटर वगैरे, ते चिन्हाचं शर्ट वगैरे अलाव नाही आहे. आम्हाला स्ट्रिक्ट वॉर्निंग आहे की आतमध्ये त्यांना सोडायचं नाही. शर्ट वगैरे म्हणजे कपडे चेंज करून यायचं. तर तेच आता मी काल तिथे तुम्हाला दाखवलं नाही, लाईन आखताना व्हिडिओज केले नाही. तुम्हाला सांगतो, 100 मीटरवर एक असते आणि नंतर पुढे अजून एक 200 मीटरवर, 200 मीटरवर अजून एक असते लाईन. तर तेच बघूया. आता तर सध्या भूक लागले, तर नाश्ता येईपर्यंत थांबावं लागेल. येईल नाश्ता आता थोड्या वेळात आणि तुम्हाला दाखवेल मी नाश्ता काय. तर आता नाश्ता आला आमचा, पोहे. तर मी आता माझ्या ठिकाणी बसलो आहे गेटवर आणि आपला दांडूक, आपला दांडूक म्हणजे आपली लाठी, म्हणजे आपला हे निशाणी आहे. मोबाईल आहे मोबाईल. तर इकडचा तुम्हाला व्ह्यू दाखवतो. इकडेच ती झेनिथ तो वॉटरफॉल इकडेच आहे आणि तिकडे एक आहे खाली, म्हणजे डोंगराला लागूनच गाव आहे हा. आणि मी इथे बसलोय गेटवर आणि आतमध्ये वोटिंग चालू आहे. सो आता इथे वोटिंग चालू आहे आणि आम्ही आता जेवतोय. जेवणाला चपाती आहे, भाजी आणि लोणचं सर्व. सो आता संध्याकाळचे 5 वाजत आलेत. मी अजून शाळेतच आहे. एवढा कंटाळा आलाय मला, डुलक्या मारतो मी, अक्षरशः झोपलेलो. शाळेचा हलक्या आता गर्दी कमी झाली बऱ्यापैकी. सर तिकडे बसलेत, बाकीचे इकडे आहेत. नंतर आता 6 वाजता वोटिंग बंद होईल आणि मग परत ते वोटिंग बूथ घेऊन कर्जतला रिपोर्ट करायचं आहे. आणि ते रिपोर्ट केल्यावर ते सर बोलतील मुक्त आहे, तेव्हा ते सर बोलतील जा, तेव्हा आम्ही सुटू. नाही तर तोपर्यंत त्यांच्यासोबत राहायचं आहे, म्हणजे त्यांच्यासोबत पण नाही, बूथसोबत राहायचं आहे, पेटीसोबत, मशीनसोबत. <clears throat> कारण का तो एवढं जबाबदारीचं काम आहे भरपूर. इकडचं तिकडे करता नाही, इकडून त्या दरवाजावर हलता पण नाहीत.
आणि त्या मशीनसोबतच राहावं लागते, कायम लक्ष ठेवावं लागतं. अजून काय नाही, आता 5 वाजले, अजून 1 तास कसं जाईल हेच बघते. 1 तास लवकर जावा फक्त. आता जाऊयात थोड्या वेळात. सगळी पोरं ना तिकडे क्रिकेट खेळतायत. एवढं जायचं मन आहे ना माझा, एवढं जायचं मन आहे, पण जाऊ नाही शकत. कारण की तरी जिम्मेदारी आहे खांद्यावर मोठी. पण खेळतानाच भारी वाटतंय बघायला. आणि बाकीचं काय, आता थोड्या वेळाने चहा पाणी येईल आम्हाला आणि चालू आहे आपलं मतदान. अजून एक एक तासाने चालू राहील. तर मतदान तर चालूच आहे. आमचं चहा आलं आहे, मी चहा पित आहे आणि माझे सिनियर पण आलेत, सिनियर आहेत तिथे. आपण चहा संपूयात. इथं माझे दोन सर उभे आहेत आणि संध्याकाळचे 5:30 वाजले. गावाचं वातावरण ना एवढं भारी झालं आहे. आणि इकडे तो झेनिथ वॉटरफॉल आहे वरती, छान आहे. गावाला ना म्हणजे डोंगराच्या पायथ्याशीच गाव आहे हा पूर्ण. व्ह्यू छान आहे आणि एकदम थंड वातावरण आहे. मी पूर्ण दिवस जर्सीच घालून होतो इथे. तर आता आपण निघूयात थोड्या वेळात, 6 वाजतील आता. सो आता 6 पण नाही, 7 वाजलेत. मतदान कधीच कंप्लीट झालं आहे आणि अजून त्यांचं पेपर वर्कच होतं सरांचं, सगळ्यांचं पेपर वर्क होतं आहे. पेपर वर्क झाल्यावर आता पेट्या निघतील आणि पेट्या घेऊन आम्हाला कर्जतला जायचं आहे. त्या कर्जतला पेट्या पोच होतील तेव्हा आमची सुटका होईल. त्या आता किती वेळ लागते काय माहिती, कारण का एवढा कंटाळा आला आहे मला. अजून पेपर वर्कलाच 1 तास लागला आहे, अजून किती वेळ लागेल काय माहिती. तर आता पेटा घेऊयात आणि निघूयात आपल्या जागेवर.
मी निघालो, कुठं थांबायचं आहे काय का कसं काय?
तर आम्ही आता निघालोय. बोललो ना सर.
पुलाजवळ थांबा एक मिनिट, येऊ नका, ड्रायव्हरला सांगतो थांबा, कुठं थांबायचं.
त्यांना तरी कुठं माहिती.
सो आम्ही आता जेवतोय. सगळ्यांची जेवणाची सोय केली आज.
हे बघ, आले पेटे जमा होऊन. चला.
सो मित्रांनो, आता आम्ही कर्जत स्टेशनला आहे आणि आम्हाला तिकडनं सोडले. रात्रीचे किती वाजले?
किती वाजले?
हा, मी तिकीट लावतो.
11:40 झालेत. आमची 11 म्हणजे 11:48ची ट्रेन आहे, 11:58ची, म्हणजे 12चीच पकडा, ती 12लाच येईल.
11:58.
तर त्यांची तिकडून काही सुविधा वगैरे नव्हती आम्हाला सोडायला. आमच्याच आम्हाला सोडले की तुम्ही ट्रेनने जावा. तर माझ्यासोबत प्रथमेश आहे आणि तिकडे संस्कृती आहे. ओय
संस्कृती मेकअप करण्यात बिझी आहे.
हाय हाय तर कर. हिच्यासाठी आम्ही खास थांबले दोघं, नाही तर आम्हाला सरांची गाडी होती दोघांच्या.
यांच्या पियरोने आम्हाला उशीर केला, नाहीतर आम्ही कधीच गेलो. आमची फोर व्हीलर मिस केली या पोरीनी. या पनवेलच्या पोरीला आम्हाला सांभाळायला लागतंय.
हा,
काय बोलायचं आता.
आणि लेडीज होती म्हणून आम्हाला थांबायला लागलं. काय नाही, तर आता आम्ही 12च्या ट्रेनला आता बहुतेक 12:30पर्यंत घरी पोहोचू.
अरे पण तिने आता मेकअप केला, तिने तर घे.
मी काय नाही मेकअप केला, गप्प बस.
हे बघ.
मेकअप केलायस?
काय पण बोल.
ही पनवेल पथक आहे, पनवेल पथक ना, न्यू जॉईनिंग आमच्याच सोबत झालेली आहे. सो आता मी ट्रेनची वाट बघतोय आणि आता घरी जाऊयात आणि झोपूयात.
आजचा Election Duty बद्दल काय म्हणणं असेल तुझं पंकज?
हा, Election Duty म्हणजे सगळ्यात खतरनाक आणि सगळ्यात टफ ड्युटी म्हणजे Election Duty म्हणतात. आणि आज ते अनुभवलं आम्ही, सगळ्यांनीच अनुभवलंय.
आणि हो, भत्ता म्हणजे कळला का या वर्षीचा सर्वात पहिला?
हा, भत्ता पडला आमचा पहिला भत्ता पडलाय आज, सगळ्यांना भेटलाय,
पैशाची कॅश नको रक्कम सांगू, पण भत्ता भेटला तर खुश बघा कशी आहे पोरगी मेकअपचं साहित्य घेण्यासाठी.
सगळ्यांना भत्ता भेटलाय आज. नीलावन फुल भत्ता आहे. आणि म्हणजे पहिल्यांदा भत्ता भेटलाय आम्हाला, अजूनपर्यंत आमचा पण भत्ता भेटला नव्हता मानधन. सो <clears throat> Election Duty बद्दल मी सांगू शकतो की म्हणजे सगळ्यात टफ ड्युटी जागरण रात्रभर करायचा, कारण का PRO आमचे झोपून नाही देत. हा पेपरवर तो पेपरवर. माझा PRO तर असा होता की रात्रभर गाणी बोलत होता, गाणी मोबाईलवर लावलेल्या आणि तो पण गाणी बोलतोय आणि पेपर लिहितोय, सगळ्यांच्या पेपरवर ते. रात्री 2 वाजलेले तरी ते कामच करत होते. एवढी टफ ड्युटी असते शिक्षकांची.
सकाळी किती वाजता उठलास?
सकाळी उठलो, झोपलोच नव्हतो आम्ही.
अरे बाप,
रात्रभर जागा.
आमचे सर पण म्हणजे अंगणात झोपलेले बालवाडीच्या आणि मी पण
कुठली शाळा होती तुम्हाला?
ठाकूरवाडी.
यस, ठाकरे का तू?
त्यामुळे तिकडे थंडी एवढी होती ना भैया.
जेनी ठाकरवाडी होती तुला? विषयच नाही.
तुला Election Duty अशी वाटली?
हा, तुझा अनुभव का होता Election Duty बद्दल?
Election Duty अशी वाटली?
<laughs> तिचा PRO, तिच्या PRO मुळे आमची
चांगलं. PRO खूप डेंजर होते.
रात्री झोपायला भेटलं
झोपायला भेटलं, 9 वाजता झोपायला गेलो.
9 वाजता?
9. हा, सकाळी 5 ला उठलो आम्ही.
पोहोचलं किती वाजता? पोहोचलं किती वाजता?
पोच तिथं 2:30 वाजता पोहोचलेलो.
लवकर पोहोचले रे.
2:30 वाजता पोहोचलेलो आणि त्याच्यानंतर मग सगळं काम उरकता उरकता त्यांचे 9 वाजले. मॅडम 7 वाजताच गायब. त्यानंतर
सकाळी किती वाजता उठली?
5ला.
जे घरी उठत नाहीत कधी.
5:30ला तिथे हजर. ए, घरी पण उठते उठते मी ग्राउंडला जायला.
<laughs> मग का होमगार्ड झाली, पोलीस
हा काय.
आणि
काय नाही आली?
हो, बाकी आहे माझा पेपर अजून. थांब.
एवढ्या दिवसाचा एक्सपिरियन्स कसा वाटला इलेक्शन ड्युटीचा?
डेंजर. कंटाळा आला, पाय दुखायला लागले उभा राहून राहून.
<laughs> ते सोड, ते भत्ता घ्यायला आत कसं पुढे आला मग?
बा घरी
हा
नाही ते बोलू मी?
बोल ना. अरे आपण ते कट करू शकतो, बोल बिंदास.
ओके, मग ठीक आहे. आपले पोलीस स्टेशन वाले जे सर होते ना, ते त्यांनी सांगितले की पैसे भेटल्याशिवाय हालायचं नाही, त्यांच्या सोबतच फिरत फिरत राहायचं.
<laughs> ही पोरगी ट्रेन झालेली असती असती.
मी टाकणार आहे, मी टाकणार आहे.
मला तर वाटतंय पंकज जरा आपण लांब राहिलेलंच बरं आहे.
आम्हाला पण भेटलंय आम्हाला पण भेटलं गावात.
<laughs>
तर चला आता आम्ही घरी जाऊयात. ठेवा, गुड नाईट, झोपा.
आणि खोपोलीला जाऊ.
हा, आता हा व्हिडिओ मी आता इथेच संपवतो. आता भेटू नवीन ॲडव्हेंचर मध्ये, नवीन ब्लॉग मध्ये.
अरे हो, पण इलेक्शनच्या नंतर रिझल्टचं पण दाखवू ना. रिझल्ट पण असल, 100% असल, नाही तर आहे आपली साजगावची यात्रा जत्रा बंद करा 11 वाजता,
आता काय माहिती आम्हाला ड्युटी आहे का नाही माहिती नाही आम्हाला. आम्हाला ते ड्युटी कधी लागेल आम्हाला पण माहिती नाही, बहुतेक लागेल.
कारण की आमची निष्काम सेवा आहे ना, आम्हाला काहीच कळत नाही.
हा, तर आता बघू पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात, कारण का मला वाटतं ड्युटीलाच लागेल, नाही तर मग डायरेक्ट ट्रेनिंगच्या.
पण सगळ्या ड्युट्या परवडल्या मित्रांनो, पण इलेक्शन ड्युटी खूप हेवी वर्क आहे आणि तो कंप्लीट झाल्याशिवाय, आणि तिथे आपल्या चुकीला माफी नाहीये, तिथे आपल्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो आणि आपल्याला जेलमध्ये पण जाऊ शकतो.
हा,
तर खूप हो,
त्या मशनीवर पूर्ण नजर ठेवायला लागते 24 तास, आणि
जोपर्यंत ती आपल्या ताब्यातून तिथे सबमिट करत नाही तोपर्यंत आपलं वर्क संपत नाही.
तोपर्यंत काम नाही तुम्हाला सोडत पण नाही सर, हे पण आहे.
त्या मुलीला सोडली नाही, तिच्यामुळे आमची फोर व्हीलर गेली आणि आम्हाला आता या कर्जत बस रेल्वे स्टेशनवर वासाड पडलाय.
आणि ते गाडी गेली 12च्या ट्रेनला, कोणच नाही इथं, वाशड पडलाय, आम्ही तिघं बसलो फक्त, हे सर आहेत तिथे. चला तर आता मी हा व्लॉग इथेच संपवतो, भेटूयात आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.